हा आले. बदनाम करोगे क्या, ला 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 ला. चला अरे भावना बहिण, मला थोडं काम आलंय बघा, लय जरुरी काम आहे, अर्जंट काम आहे, मला जायचंय आता. अं, कुठं जायचंय मला? बड्डेला जायचंय मला. एक जणांच्या मला त्यांनी फोन लावला होता, म्हणजे ताई बड्डेला या म्हणे प्लीज, त्याच्या मुलाचा बड्डे. तर मग मी चालले आता बड्डेला. चला बाय, टेक केअर घ्या सगळ्यांनी. काय झालं तुम्ही म्हणता संगीताई अं, आला तर लगेच तुम्ही चालला तर असं असतंय का? पण सॉरी हा, सॉरी. पण तरी पण मी पाच मिनिटं राहते लाईव्हला, काही टेन्शन नाही, पाच मिनिटं राहते लाईव्हला. मला तुमचं मन नाही दुःख वाटत ना हो. वाटतंय अरे यार आता तुमच्यासोबत मी अरे तुम्हाला बोलू वाटतंय मला, दुसरं काय नाही. Thank you thank you like केल्याबद्दल. ज्यांनी ज्यांनी मला लाईक केलंय तुमचा कोटी कोटी धन्यवाद. Thank you so much, love you. बदनाम करोगे क्या, ला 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 ला. हाय हाय बाई ग, काय मच्छर तो बाया, लेख दर्दी आहे मच्छर आहे. हेलो, कैसे हो आप? मैं अच्छी है, तुम कैसे हो? मैं जा रही है, थोड़ा मेरे को काम है ऐसा वैसा, मतलब ऐसा वैसा मतलब ऐसा वैसा मतलब वैसा वैसा नहीं, हाँ मेरे को बर्थडे का काम है. कैसे हो? मैं अच्छी हूँ. I love you ताई. नमस्कार गायकवाड ताई, आता चाललो अंबडला. अगं बाय, तुम्ही अंबडला यायले काय आता? हॅलो my dear Sangeeta. अगं बाय, गुड आफ्टरनून आफ्टरनून ओके. नमस्ते नमस्ते, जय भीम जय भीम. कशा आहात सगळेजण? हॅलो हॅलो हॅलो, काय करते तुम्ही? मी बसले मच्छर हाणीत.
जय भीम ताई, जय भीम ताई. अश्विन ताई, कशा आहात? अच्छा, तुम केरल से हो. अच्छा अच्छा ही अच्छी बात है. केरल वो उधर ताड़ी मिलती क्या? ताड़ी केरल को मेरे को ताड़ी पीने की है जी एक बार. तुम मेरे को पिला सकते क्या ताड़ी? नहीं तो एक काम करो, मेरे को पार्सल से भेज के दो ना ताड़ी. ताड़ी मेरे को एक बार पीने की है. बदनाम करोगे क्या? <coughs> माय मला खोकच लागलाय उले. हा हो, भेटते या ना. अरे खरंच मला ताडी प्यायची यार एक बार. ताई टिकली लय मोठी लावली तुम्ही, thank you so much. मला आवडती. दाजी कुठं आहे? दाजी कामाला गेले. हा ती बारीक टिकली लावली तर आता बारीक टिकलीची सवय म्हणजे असं हे झाली ना, आहे की नाही? आता मोठी टिकली मग लय मोठी वाटती. बारीक टिकली लावली तर बाई कोण फटाके वाजवायत काय माहिती. लाईक केल्याबद्दल thank you so much, धन्यवाद. Welcome to Kerala, welcome to. हाँ, केरल को आने का है तो अपन को मतलब कौन सी मध्ये आता कुठून गाडी पकडाव काही समजत नाही ना मला. मेरे को समझ में नहीं आता ना. अरे मैं औरंगाबाद से गाड़ी पकड़ सकती क्या जी केरल को? किती ताडी देऊ तुम्हाला? लय आहे आमच्याकडे ताडी. हाव का? खरं का? खरंच आहे का? सांगणार आहे मला, देणार आहे पाठवून. हा जास्त नाही, अं, दोन एक बाटल्या दे बरं पाठवून बिसलरीच्या. याच्यामध्ये पाठवून दी. अं, कशामध्ये? कुरिअरमध्ये पाठवून दे, मी पैसे पाठवून वाटलंच तर. नाही तर पाठवशील दा काहीतरी नसल्याला ताण टाकशील बाबा औषध बिवषध मला मारायचं नसल्याला तर. ताई दिवाळीची तयारी झाली का? नाही, मी दिवाळी तयार मी दिवाळी नाही करीत आहे. अं, खरंच तुम्ही कोण्या गावचे आहात मला सांगा, काय चालू आहे काय नाही. खूप जेव काय खूप जेवण करणार तुम्ही पेल्यावर. अहो मला प्यायची एक बार ताडी. म्हणजे ते कसं आहे माहिती आहे का, मला आहे ना, मला पोटाचा खूप त्रास आहे, माझं पोट दुखतंय वगैरे वगैरे. मला एक जण म्हणलाय अं, तुम्ही ताडी प्या म्हणे. आता आमच्या इकडे शिंदी म्हणतात त्याला, शिंदी. तर अं, मला एक जणांनी सांगितलंय, आयुर्वेदिकला आयुर्वेदिक अं, माणसाला विचारलं होतं आम्ही, तर तो बोलला तुम्ही ताडी प्या म्हणे, तुम्हाला ताडीने आराम भेटन. अं, तर मग अं, म्हणजे मी दवाखाने बिवाखाने लय केले पण मला फरक नाही पडना, खूप मला त्रास व्हायला लागलाय. अं, तर मग मला ते माणूस म्हणलाय की तुम्ही ताडी प्या म्हणे. आता आमच्याकडे शिंदी बोलतात, पण आमच्या इकडे नाही ना, ती शिंदी नाही भेटत ना आमच्याकडं. मग काय करू काही समजत नाहीये भावना बहिण. रेसिपी चकली चिव नाही नाही ते ब आपण बनवतच नाही तर आपण दिवाळी साजरी करतच नाहीत ताई. तुम्हाला खरी गोष्ट सांगायची. जेवण झालं का? झालं झालं.
मी दिवाळी साजरी करत नाही. जेव्हापासून माझं लेकर लेकरू गेलं ना अठरा वर्षाचं, तेव्हापासून मी ना दिवाळी साजरा करते, ना सण साजरा करते, ना कोणची जयंती साजरी करते. मी काहीच साजरा नाही करते. खरी गोष्ट सांगायला. जय भीम, जय भीम. आमच्याकडे शिंदी आहे. हो, आमच्याकडे पण शिंदीच म्हणते तिला. पण इकडे भेटना ना हो. कुंकडे भेटती हो? तुमच्याकडे भेटती का शिंदी? कोण्या गावाला भेटती मला सांगा बरं. अकलूजला भरपूर ताडी आहे. अकलूज, अकलूजला आहे का? अकलूज कुठं आलं हो? अच्छा, नांदेडला. नांदेडला भेटेन का मला ताडी? नक्की भेटेन ना नांदेडला ताडी? नमस्कार ताई, नमस्कार. ओके. काय माजलेत बाय लागले आतापासून फटाके फोडायला. मी तर म्हणते ते बंदच व्हायला पाहिजे ते फटाके बिटाके. किती त्रास होतोय हो माणसाला, तुम्ही सांगा. म्हाताऱ्या माणसाला, अजून एखाद्या दुसऱ्या माणसाला समजा, अं, जे समजा लहान लेकरं ज्यांना त्रास आहे बीपीचा याचा, त्यांना किती त्रास होतोय. पक्ष्यांना पक्ष्यांना तर सगळ्यात जास्त त्रास होतोय पक्ष्यांना. फलटणला या, फलटणला आहे. कधी मग फलटणला काकी? काकी तुम्हाला मिया खलिफा माहित आहे का? नाही रे बाळा, मला नाही माहित मिया खलिफा कोण आहे रे. पंढरपूर जवळ आहे. अच्छा अच्छा, पंढरपूर जवळ आहे का अकलूज? तिथे भेटेन का? बरोबर, ठीक आहे, ठीक आहे. यावा का मग प्यायला? नशा येते काय त्याने पण? मला सांगा, नशा येते का? तर नसल्याला तर प्यायची आणि पडायची. काय करताय? काय नाही, बसले. आमच्या इथून बोंधून जवळ आहे नांदेडहून. म्हणजे बरं, तुम्ही मला पाठवून द्या ना, कुरिअरनी पाठवून द्या ना का वीर मला तुम्ही प्लीज द्या ना पाठवून दोन बाटल्या कुरिअरनी. नमस्कार दीदी, नमस्कार. कमेंट का नाही वाचत? अं, ताईचा काय? अं, मला पर्सनल नका विचारू प्लीज. प्लीज मला पर्सनल नका विचारू ना प्लीज. मग मला चांगलं नाही वाटत बघा. माय काय मच्छर चावते हो हे.
पत्ता द्या. एक काम कर ना दादा वीर, मला ना या नंबरवर कॉल कर. मी नंबर देते, नंबर घे. मला याच्यावर आहे ना व्हॉट्सअप हे कर. व्हॉट्सअप मला एक मेसेज टाक, नाहीतर मग काय करशील, हा what WhatsApp message टाक, नाही तर मग तू तुम्हाला व्हॉइस कॉल पण करू शकतोस. फोन लागणार नाही काही मी ते हे केलाय. नंबर माझा घे, एकोणनव्वद. नंबर घे माझ्याला. नाहीतर मग ऐक ना, माझा फेसबुकवर जा, फेसबुकवर नंबर घे, एकोणनव्वद पंच्याहत्तर बासष्ट पंचवीस एकोणतीस. एकोणनव्वद पंच्याहत्तर बासष्ट पंचवीस एकोणतीस हा माझा नंबर आहे. फेसबुकला पण टाकलेला आहे बघ, तिथून घे. गरिबाची दिवाळी कशी होईल काय माहित. काय गरिबीची दिवाळी होणार आहे भाऊ? काय राहिलंय शेतकऱ्याचं सांग ना. सोयाबीन गेलं, कापूस गेला, कशाची दिवाळी आणि कशाची फिवाळी सांग ना. काय होणार आहे सांग ना. होय. आ जय भीम ताई साहेब, जय भीम. कोणता नंबर दिला? माझा मुलगा वीर, मी भाग्यश्री बोलते नांदेडहून. ओ हो बाई, तुम्ही, हो बापरे, ओ ताई, हो माय गॉड, भाग्यश्री ताई, मला खरं खरं सांगा, भेटेल का मग? कारण की मी येणार आहे बघा अं, नांदेडला मी येणार आहे रविवारी. आज काय आहे बघा, आज काय सोमवार ना? तर मग मी रविवारी येणार आहे ताई, रविवारी मला द्याल का घेऊन? मी रविवारी कुठे येणार आहे माहितीये का? ते याला आपलं नाही का ते मंदिर नाही का हो तिथं? तब्येत बरी नाही का? हो ना. खोकाच यायला पाहिजे. माय भूक लागली, काय खायला नाही मला. भाजी सांगते आता एक.
तळबर बाबू. माझा नंबर देते व्हॉट्सअपवर. ओ द्या बरं ताई, द्या द्या त्या नंबरवर देताय हा. आणि मला असं सांगा, म्हणजे तिथं लिहून टाका की ताई मी युट्यूब वरची वीर म्हणून हा, असं टाका, म्हणजे मग मला लक्षात येईल, नाही तर मग तसं लक्षात नाही येणार बघा. हो ना ताई, मला आहे ना म्हणजे असं मला एक जणांनी सांगितली बघा प्यायला, कारण की मला ना खूप त्रास व्हायला लागलाय. मला लघवीला पण त्रास व्हायला लागलाय, म्हणजे असं माझं पोट पण असं हे होतंय, दुखतंय, खूप पोट दुखतंय माझ्यावालं. तर मला एक जणी सांगितलंय की तुम्ही ताडी प्या म्हणून तुम्हाला फरक पडेल. तर आमच्या गावाकडे काय ताडी नाही भेटाना बघा. मी जालन्याला बघितलंय, औरंगाबादला बघितलंय, पण तिथं नाही ताडी. औरंगाबादला असं ना, मला एक जण म्हणलाय औरंगाबादला आहे, पण नेमकं कुठं भेटत ती माहित नाही बघा मला. हम्म. हम्म. नांदेडहून तेलंगा जवळ आहे बोधन निजामाबाद, तिथे नांद भेटते. ओ my God, म्हणजे नांदेडहून जवळ आहे का ताई? बरं बरं ठीक आहे ताई, तुम्ही काय करा माहिती आहे का, माझ्यासाठी तेवढी आणून ठेवणार प्लीज. मी रविवारी येईन बघा. क्या होगा छोरे, क्यों मार रहे है उसको? बघा एक खूप पट्टा मारतोय बघा, वांडो माकडाला मारलाय बघा, हाय का बघ कसा पळायला आहे का बघा, आहे का कसा पळायलाय बघा, कसा बघा बघा बघा, आहे का बघा बरं कसा पळतोय तर बघा बरं. आ तर नेट चालत नाही आता आलं का? हा रविवारी येऊ का मग ताई नांदेडला मी? ते बघा आलाय का डबल आहे का? हाय का?
एक मिनिट. भांडण बहिण, भूक लागली आता. मी आहे ना अंड खायला लागले. अंड अंड खायचं का तुम्हाला? अंड या अंड खायला. मला लय भूक लागली हो. हा बघा अंड खायली. मग काय करू तर सांगा बरं, मला लय भूक लागली. दाजी एक मिनिट हा, एक मिनिट. मग ही लाईव्ह आज नुसती इकडून फिर तिकडून फिर इकडून फिरून तिकडून फिर आहे ना बरं.
ठेचा आहे थोडा, जवळची भाकर आहे. या भावांनो बहिणी. जब से एवढीच खाणार आहे, जास्त नाही. हे बघा एवढी. मी जास्त खात नाहीये भावांनो बहिणी, मला जास्त भाकर जात खरंच नाही जाते. मला आहे ना वशाट असलं ना मटण वगैरे तरच मला जेवण जाते, नाही तर जात नाही हो. नेट नाही लागत.
काळी चहा झाली पण. Bye bye, take care.